नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर दोन हजार चोवीस पद शिपाई व हमाल या पदासाठी उपयुक्त असणारे प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच न्यायाधीश फातिमा बीबी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर नागेंद्र सिंग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर या खंडपीठाची स्थापना झाली? ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे चाळीस या वर्षी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? कोणत्या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच दिल्ली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? सर्वोच्च न्यायालयात टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? ऑप्शन क्रमांक तीन सुब्रमण्यम स्वामी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? मुंबई, मद्रास व कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? ऑप्शन क्रमांक तीन अठराशे एकसष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावलेली होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गांधीनगर न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे? केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले राज्यातील पहिले ग्राम न्यायालय खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन राळेगणसिद्धी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशाचे राष्ट्रपिता कोण आहेत? बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशाचे राष्ट्रपिता कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन शेख मुजीब उर रहमान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? खालीलपैकी कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? ऑप्शन क्रमांक तीन ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीमध्ये करण्यात आली? दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीमध्ये करण्यात आली? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच सातव्या घटनादुरुस्तीद्वारे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे हे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? ऑप्शन क्रमांक दोन पासष्ट. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच औरंगाबाद हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पुणे जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याबाहेर स्थित आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? ऑप्शन क्रमांक चार अरुणाचल प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? भारतीय सर्वोच्च न्यायालय हे कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच अमरावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? ऑप्शन क्रमांक दोन पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? ऑप्शन क्रमांक चार संसद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? ऑप्शन क्रमांक एक मुख्य न्यायाधीश व उच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? ऑप्शन क्रमांक दोन स्वातंत्र्याचा हक्क हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सर्वोच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पुणे विद्यापीठाला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? ऑप्शन क्रमांक एक पुणे सातारा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? ऑप्शन क्रमांक एक तानाजी मालुसरे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच देवेंद्र कुमार उपाध्याय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या व्याक वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच द्विकर्मक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच नर्मदा खोरे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.